प्रिया आणलं का बाई? हा आणलं का ताट काढून? मामाला घेतो ना राखी बांधून मी आता. अन का प्रिया, त्या भाऊनी आला अजून? त्या भावाचा फोन घेऊन आलता का काय काही? अ, हो आई, अ, आला होता शिवमचा फोन, निघाला तो आता, आता पोहोचेल तो एवढ्यात. अ, तुम्ही घ्या ना मामाला राखी बांधून घ्या तुम्ही. अ, मी पिंटूला राखी बांधून घेते, पिंटू दादाला, नंतर मग शिवमला बांधेल मी. अ, हो मी घेतो मग अ, मनोहरला राखी बांधून. अ, आण बरं ताट. असं काय म्हणजे माझ्या पोराला राखी बांधते आता हे प्रिया नाही? सासू बांधते माया नवऱ्याले आणि सून बांधते माया पोराले. आणि काय गरज नाही म्हण नाही. हा म्हणजे सासूला अलग पैसे टाका, सुनीला अलग पैसे टाका, म्हणजे काय पैसे झाडा का आमच्या घरी? पैशासाठी बांधते प्रिया राखी माया पोराले. इथं भाऊ आहे का हा एवढा? आता येते म्हणा त्या भाऊ, येते ना त्या भाऊ, त्या भावाला बांधणार ना राखी. हो हो काही नाही, एक रुपया टाकत नाही बरं, बांधशील बांध.
आई आई काही पैसे दे ना मला, माझ्यावर पैसे नाहीत ना. ते प्रिया ताई वहिनी ताई मला राखी बांधीन तर मग आता मी काय टाकू तिले? हां दे बरं मला पैसे दे, पाचशे रुपये दे मला.
हो पुरा मुका बस, मुका बस. हा लय दानशूर झाला रे तू, दानशूर वीरशूर. हा पाचशे रुपये, बाबा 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 पाचशे रुपये का? पाच रुपये टाकते नाही काही लावलं आपलं पाचशे रुपये दे. हम्म, पैसे झाडाला लागले का? त्या बाप टाकते ते आत्याले, आणि तू काय टाकते रे?
आई काय बोलून राहिली तू? पाच रुपये टाक म्हणते, काही नको बोलत जाऊ. दे मला शंभर रुपये तरी दे.
पिंट्या चुप बस, मी पाहिन काय करायचं तर. मुकाट्या राखी बांधून घे. बाबू मनोहर घे ना, हा टोपी घाल ना, टोपी घाल. अं, पहिले तर कसं नाही त्या टाकल्यावर टोपी तर घाल बाबा.
अं, हो बाई दे ना टोपी घालतो मी, दे. हो टोपी घालाच लागते. अं, बांध बरं राखी मले, बांध. माझ्या दुकान राहिलं अजून खोल्याचं, बांध लवकर बांध.
अ श, श, अ पिंट्याचे बाबा इकडे पहा ना, इकडे पहा.
काय म्हणतं बा? हा काय म्हणतं?
म्हटलं हे पहा, तुम्ही काही पैसे टाकू नका बाईले, मी टाकतो. आ एक झांपरचा कपडा टाकतो मी. हो ब्लाऊज पीस हो तुम्ही नका टाकू म्हटलं. अ, हो काही गरज नाही, अं, मी टाकतो बरोबर.
अहो हलक्या डोक्याची काही काही पैसे टाका लागतील ना. हा
पाय हाय नाही म्हटलं ना तुम्हाला? हा नाही म्हटलं ना तर तुमचा पैसा काय वर आला का हो? द्या ना मला असतील तर काही टाकतो मी बरोबर, टाकतो मी.
घे बाई, तुझ्यासाठी आणलं, घे गिफ्ट घे.
अ माय बाई लहान झाली बाई या माणसाची, हा लहान झाली. सांग बाई कधी आणलं हो हे? हा मस्त लगे पाहिलं, मस्त काय आहे याच्यात, मस्त पॅकिंग करून आणलं लगे. सांग मला माहितीही नाही. हा लहान बाजीचा माणूस आहे वा हा. काय आणलं रे बाबू मनोहर? हा अन काय आहे बाबा त्या बक्षात? काय आहे सांग बाई. ओय काय आहे त्याच्यात? काय आणलं बाबू मले?
अं, प्रिया, अं, तुझ्या भाऊ कधी येते? शुभम फोन कर ना त्याले. आ फोन कर ना. हो आई, येते ना आई, तो येते आता, येतेच. अं, बरं आई, बघ आता काय स्वयंपाक झालेला आहे, मग ताटा करू का तयार जेवणाची? नाही हो, येऊ दे ना त्या भावाला शुभमले येऊ दे ना. अं, तोपर्यंत मग जसं योगच येते मग घरी. हा, मग सगळं सांगा मग जेवू ना. आता नाश्ता तर झाला बाई, आता काही भुका नाहीत काही. बरं, अं, असं करू का मग, येऊ देऊ का मग सगळ्यांना घरी? बरं बरं ठीक आहे ना मग. आणि हो, तुम्ही सर्व माझे बहिणी भाऊ, तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपला आपला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू. आपला व्हिडिओ आपला आजचा लहान बनवला मी, अं, पण आता म्हणजे कसं उद्याचा व्हिडिओ आपण म्हणजे व्यवस्थित अं, सविस्तर बनवू. तर तोपर्यंत आपला आजचा व्हिडिओ पहा आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.